जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील साखरवाही या गावामध्ये. या गावामध्ये 18,000 स्क्वेअर फीटच्या जागाचा घोटाळा करण्यात येत आहे, असे आरोप ग्रामपंचायत सदस्य खापनेजी यांनी लावले आहे. आपण त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया नेमकं काय आहे सगळं प्रकरण. काय म्हणाल खापनेजी, 1500 स्क्वेअर फीट जागेचा घोटाळा करण्यात येत आहे असे तुम्ही आरोप लावले होते?
जी, जवळजवळ 24/6/2024 रोजी मासिक मीटिंगमध्ये ठराव घेण्यात आला. त्या ठरावामध्ये पाच सदस्य असे दाखवण्यात आले आहे. त्याच्यामध्ये आम्हाला चार सदस्यांना कोणतीही माहिती नसताना त्यांनी ती जागा खटोडजी यांच्या नावे करून दिली, 18,292 स्क्वेअर फीट. त्याच्यानंतर त्यांनी खटोडची जागा चांडक यांच्या नावाने केली आहे. ती जागा चांडक यांच्या नावाने केली असता चांडकजींनी आपले जे शेती घेतली ते प्लॉट पाडले आहे एनएचे, एनए व्हायचे आहे पण एनएसाठी त्यांनी दिली आहे. आणि त्याच्यानंतर ही जे जागा आहे गावठाण्याची, ही जागा प्लॉट पाडून जवळ नोटरीवर त्यांनी विकण्याचे काम चालू केले होते. त्याच्यानंतर आम्हाला माहिती झाली, आम्ही ग्रामपंचायतला अर्ज केलं आणि त्यांना विचारणा केली का ही कसं का कशी का बाब आहे बा. त्याच्यानंतर आम्हाला माहिती झाली की आमच्याच मीटिंगमध्ये आम्हाला माहिती नसताना त्यांनी ती जागा खटोडजीला त्यांच्या नावाने करून दिली. त्याच्यानंतर सरपंचाला विचारलं असता सरपंचांनी म्हटलं का ती जागा आपली नाही. त्याच्या नाही म्हटल्याच्या नंतर ग्रामसेवक होते, ग्रामसेवकला विचारणा केली, त्यांनी पण ते उडवाउडवीचे प्रश्न उत्तर दिले आम्हाला. त्याच्यानंतर माझं एकच म्हणणं होतं प्रशासनाला, सगळ्याकडे गेलो मी, जिल्हा अधिकाऱ्याकडे गेलो, तहसीलदाराकडे गेलो, सीओकडे गेलो, त्याच्यानंतर गट विकास अधिकाऱ्याकडे गेलो, त्यांनी मला कुठलेही रिस्पॉन्स दिलेला नाही. त्यानंतर गावामध्ये हे जे आहे माझ्याकडे दस्तावेज आहे, ह्या दस्तावेजामध्ये अध्यक्षाचं नाव कुठेच नाही. आणि हे ग्रामपंचायत सदस्यांचं जे ठरावाचं आहे, जे सदस्य हजर राहते त्यांचेच नावं लिहिल्या जाते, पण इथं पूर्ण नावं लिहिले आहे. आणि एकमेव नाव सरपंचानं आपल्या स्वतःच्या अक्षरामध्ये लिहून साईन केली आहे. याच्यावरून एक निष्पन्न होते की हा ठराव बळजबरीनं सरपंचांनी पास केलेला आहे. त्याच्यानंतर उपसरपंचाच्या नावाने हे करण्यात आलं होतं. आणि हे इथं
स्वतःचं अध्यक्षपद नाव.
दुसऱ्या ठरावामध्ये हे वालं नाव श्री अध्यक्ष नीरज विठ्ठलजी बोंडे आणि त्याच्यानंतर अध्यक्षसुद्धा विठ्ठलजी बोंडे असे सरपंचच आहे. नंबर 1चं नाव होतं श्री नीरज कुमार विठ्ठलजी बोंडे सरपंच आणि त्यांची साईन आहे, पण त्यांनी ते खोडलं आहे. पण ते खोडताना त्यांनी एवढी हुशारकी दाखवली नाही की ते नाव क्लिअर कट दिसून राहिलं आहे. त्याच्यानंतर अध्यक्ष उपसरपंचाला दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
हे बघा, इथं दिलं आहे, या सभेचे अध्यक्ष माननीय सरपंच श्री नीरज कुमार विठ्ठलजी बोंडे. पण त्यांनी हे पण मिटवण्याचा प्रयत्न केला, हे नाव खोडलं. इथं प्रत्यक्ष तुम्ही पाहू शकता, इथं नाव खोडून त्यांनी इथं सरपंचाच्या जागी जागा नसल्यामुळे वर्त उप केला आहे. नंतर जिथं ब्लॉक नंबरिंग करायचा ब्लॉक आहे, त्या ब्लॉकमध्ये सिद्धार्थ जिबलजी कवाडे असं उपसरपंचाचं नाव नमूद केलं आहे. स्पष्ट माहिती होते असं का उपसरपंचाला फसवण्याचा त्यांचा कट होता. इथं सदस्य संख्या दिली आहे. सदस्य संख्येमध्ये पण त्यांनी चुकचाक करून घोळ केला आहे आणि इथं 8, 9च्या जागी, 8च्या जागी 7, 6 असं करून ठेवलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी आपला ठराव लिहिला. ठराव लिहिताना जागा नव्हती इथं. हा, हे बघा, ही इथे जागा नाही आहे. हे ब्लॉक संपला आहे, मागे संपूर्ण पेजेस अर्ध बुक कोरा आहे, पण तरी पण यांनी बळजबरीनं इथं लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे ना हा ठराव आहे 10-4चा, 10-4चा ठराव आहे, 10/4चा ठराव असा लिहिला आहे. पण योगायोगानं यांचं भांडं फुटायचं होतं आणि ते फुटलं कालच्या मीटिंगमध्ये.
काल कोणाची मीटिंग होती? कोण आले होते?
काल पंचायत समितीमध्ये, काल पंचायत समितीमधून बनसोड मॅडम विस्तार अधिकारी म्हणून आहे, त्यांनी आम्हाला भेट दिली असता त्यांच्या लक्षात असं आलं की हा जो ठराव आहे, हा 4/10चा, 10/4चा हा ठरावच फ्रॉड आहे. कारण की दुसऱ्या मासिक मिटिंगला त्यांनी 10/3च्या ठरावापासून सुरुवात केली आहे आणि हा 10/4चा ठराव हा आधीच मीटिंगमध्ये घेतला होता. म्हणजे त्यांनी असं नमूद केलं आहे का हा ठरावच फ्रॉड आहे. पण फ्रॉड असताना सुद्धा, त्यांच्या नजरेस येऊन सुद्धा त्यांनी आम्हाला योग्य ते सहयोग दिला नाही. आणि मी मॅडमला निदर्शनात आणून दिलं, हा गावठाण्याचा नकाशा आहे, माझ्या गावाचा नकाशा आहे. हा गावठाण्याचा नकाशामध्ये मी क्लिअर सांगितलं आहे का ही गावठाण्याची जागा आहे. ह्या झाडापासून तर ते सरळ सरळ चिंचेचं झाड आहे, त्या झाडापर्यंत असं क्रॉसमध्ये जागा गेलेली आहे. तर मॅडमला म्हटलं, एक तर प्रशासन हे खोटं आहे, प्रशासनाचा जो हा नकाशा आहे, एक तर प्रशासन खोटं आहे, नाही तर सरपंच आणि ग्रामसेवक हे खोटे आहे. तर मॅडमने म्हटलं का प्रशासन खोटं राहू शकत नाही, तुमचे दस्तावेज खोटे राहू शकते. मग एवढं संपूर्ण निदर्शनास येऊन सुद्धा मॅडमनी आम्हाला सकारात्मक त्यांची भाषा वाटली नाही आम्हाला. आणि त्यांनी चौकशी केली असता त्यांनी एक आमचं बयान घ्यायला पाहिजे होतं, जे लेखी स्वरूपात नाही का, लेखी स्वरूपात आमचं बयान नोंदवायला पाहिजे होतं, ते नोंदवलं नाही. आणि त्यांनी का म्हटलं आहे का मॅडमला, यांचे लेखी स्वरूपात बयान लिहा आणि मला आणून द्या. म्हणजे ते आमच्या या जागेसाठी गांभीर्यपणा दाखवत नाही आहे. आणि त्यांना मला असं वाटते त्या मॅडमवर सुद्धा कुठंतरी ग्रामसेवकचा किंवा सरपंचाचा प्रेशर असलं पाहिजे, तेव्हाच मॅडम आम्हाला उडवाउडवीचे शब्द त्यांनीच आम्हाला सांगितले. आणि आमचा हा जो लढा आहे हा शेवटपर्यंत राहणार आहे. जिथपर्यंत जागा मिळणार नाही तिथपर्यंत आम्ही गांभीर्याने आम्ही हा मुद्दा उठवत राहणार आहोत. लास्ट मॅडमला मी हे बोलणं केलं, मी तुम्हाला पुन्हा 10 दिवसाची मोहलत देतो. 10 दिवसाच्या नंतर जर तुम्ही नाही आलं तर मी पुन्हा एकदा तुमच्या ऑफिसला भेट देतो. नंतर मी पत्रकार परिषद घेतो आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी सरळ सरळ भाषण म्हणजे तुम्हाला माझा भूमिका सांगतो की हे जर झालं नाही तर मी सरळ सरळ उपोषणाला बसणार आहे. आणि सरळ सरळ सरपंच, ग्रामसेवक आणि तुम्ही अधिकारी हे सुद्धा जिम्मेदार आहे. मी याच्यापुढे माझं 1 जूनला एन्जिओप्लास्टी झाला आहे. मी आधीच हृदयाचा मी पेशंट आहे, तरी पण मला तुम्ही बाध्य करून राहिले आहे तुम्ही उपोषण करण्यास. मला कमी जास्त झालं तर सर्वस्वी सरपंच आणि ग्रामसेवक आणि पूर्ण जिल्हा अधिकाऱ्यासमेत संपूर्ण तुम्ही अधिकारी तुम्ही कारणीभूत ठराल.
ग्रामसेवक कोण होते, कोणाच्या कारकिर्दीत झालं आहे सगळं?
मागचे ग्रामसेवक होते जे जे देवगडेजी आणि त्यांनी जस्ट 4 दिवस रिटायरमेंट होण्याच्या आधी त्यांनी हा वाला व्यवहार म्हणजे अफरातफरीचा व्यवहार करून ते इथून निघून गेले आणि आमच्या मागे हे पूर्ण संकट ठेवून दिलं.
आता कोण आहे ग्रामसेवक आणि त्यांचं काय मत आहे?
आताच्या सध्याच्या ग्रामसेविका आहे, मॅडम आहे, सौ दुधे मॅडम. त्यांनी त्यांच्या हातानं पण एक चूक अशी झाली की त्यांनी आमचा मागचा ठराव जो आहे तो आम्हाला वाचून दाखवायला पाहिजे होता. त्यांनी ते वाचून न दाखवल्यामुळे हा एक वर्षापर्यंतचा लपून राहिलेला आहे हा व्यवहार. आणि त्या मॅडम आम्हाला सकारात्मक मदत करून राहिले आहे. म्हणजे जे सत्य आहे त्याच्याशी मी आहे असं मॅडमचं स्पष्ट बोलणं आहे.
आता काय मागणी काय आहे तुमची सरकारकडे?
माझी मागणी एकमेव आहे की मला माझ्या ग्रामपंचायतची हे जागा जी आहे, या घरापर्यंतची जागा मला माझ्या ग्रामपंचायतला परत द्यावं. आणि जे कोणी गुन्हेगार असेल, जे कोणी म्हणण्यापेक्षा मी स्पष्ट रूपे नाव घेतो, इथं गुन्हेगार सरपंच नीरजकुमार बोंडे आणि जे जे देवगडजी माजी जे ग्रामसेवक होते ते आहे, हे दिसून येऊन राहिलं आहे. तरी पण प्रशासन, मी सगळ्यांकडे गेलो, त्यांनी पण कुठंतरी मला सपोर्ट केला नाही. पण त्यांना विनंती आहे माझी हात जोडून की त्यांनी माझ्या या गावठाण्याकडे लक्ष द्यावं आणि मला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा.
तर हे आपल्यासोबत होते ग्रामपंचायत सदस्य खापणेजी. यांचे खूप गंभीर आरोप आहे सरपंचांवर आणि ग्रामसेवकांवर. आता बघू याच्यावर काय निर्णय येतो सरकारचा. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.